नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे बालभारती इयत्ता तिसरी भाग चार मराठी माध्यम आणि सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा हा जो इंग्रजीचा धडा आहे RAHIM AND HIS CAMEL. तर काय आहे ह्या धड्यामध्ये, रहीम आणि त्याचं कॅमल काय करत आहे ते आपण बघणार आहोत आणि शिकणारही आहोत. तर इथे दिलं आहे listen, repeat, read aloud and present. ऐका, माझ्या पाठोपाठ म्हणा, मोठ्याने वाचा आणि सादर करा. तर हे एका नाटकासारखं आहे. हे हा जो धडा आहे तो नाटकासारखा आहे. RAHIM AND HIS CAMEL are travelling through a through the desert. आता बघा, रहीम आणि त्याचं कॅमल, कॅमल म्हणजे काय? कॅमल म्हणजे उंट. आता रहीम आणि त्याचा कॅमल ट्रॅव्हलिंग करत होते म्हणजे प्रवास करत होते. ठीक आहे. थ्रू the desert, कुठून प्रवास करत होते ते? डेझर्ट. डेझर्ट म्हणजे काय? डेझर्ट म्हणजे वाळवंट, जिकडे नुसतं रेत रेत असतं की नाही. तुम्ही जुहू चौपाटीला वगैरे जाता ना तेव्हा तुम्हाला वाळवंट दिसतं ना, जुहू चौपाटीमध्ये जाता तेव्हा तिकडे जी बारीक रेती असते त्याला वाळवंट म्हणतात. काय म्हणतात? वाळवंट. ठीक आहे. तर Rahim, it is getting dark. आता काय होत चाललं आहे? डार्क म्हणजे काय होत चालले आहे? रात्र होत चालली आहे. I am so tired. Tired म्हणजे मी खूप थकलेलो आहे. ठीक आहे. टायर्ड होणे म्हणजे थकणे. Let's stop now. बोलतो आता आपण काय करूया? थांबूया. आता मी खूप थकलोय, रात्रही होते. I will put up the tent here. Tent म्हणजे काय? टेंट म्हणजे तंबू. आता आपण इकडे तंबू बांधूया असं तो बोलला. Then we will rest at night. आता रात्री आपण आराम करूया. पुट्स अप अ टेंट. त्याने आता टेंट बांधला. Good night camel. आणि कॅमलला बोलला गुड नाईट, आता आम्ही झोपतो. ठीक आहे. आफ्टर सम टाइम, थोड्या वेळानंतर camel, master it is so cold outside. तो काय बोलला? बाहेर खूप काय आहे? थंडी आहे. ओके, आउटसाइड म्हणजे बाहेर. तो तंबूच्या आत आहे आणि उंट बाहेर आहे. तो त्याला बोलतोय बाहेर खूप थंडी वाजते. Can I put my head inside the tent? तर मी माझं नुसतं मुंडकं जे आहे ना ते टेंटच्या आतमध्ये ठेवू का? बॉडी बाहेर राहू द्या, मुंडकं तेवढं आतमध्ये ठेवतं म्हणून.
ठीक आहे. तर रहीम बोलला, येस, why not, हां का नाही, ठेव ठेव, मुंडी आतमध्ये ठेव. आफ्टर सम टाइम, थोड्या वेळानंतर, camel, master, I want to warm my neck. आता मला माझं मानसुद्धा गरम करायचं आहे, ते थंड झालेलं आहे. Can I put my neck inside? मी माझं मान आतमध्ये ठेवू का? नेक म्हणजे काय? नेक म्हणजे मान. तर बोला, मी माझं मान आतमध्ये ठेवू का? तर बोला Rahim, all right. After some time, camel, master, my four legs are so cold, may I put them inside? Four legs म्हणजे पुढचे पाय. पुढचे पाय जे आहेत ते थंड झालेले आहेत, तर ते आतमध्ये मी ठेवू का, असं त्याने विचारलं. Rahim, yes, you may, but now let me sleep. हो ठेव, पण आता तू मला झोपू दे, असं तो बोलला. आफ्टर सम टाइम, परत थोड्या वेळानंतर, camel, master master, have pity on me. माझ्यावर थोडीशी दया करा. पिटी म्हणजे काय करा? माझ्यावर थोडीशी दया करा. My chest and my belly and my back are freezing. माझी छाती, चेस्ट म्हणजे काय? छाती. माझी छाती, माय बेली, बेली म्हणजे पोट, अँड my back, back म्हणजे पाठ, आर फ्रीजिंग, काय होत आहेत? गोठत आहेत. काय होत आहेत? गोठत आहेत. थंडीने आपण गोठतो की नाही? तर ते बोलतायत आम्ही गोठत आहे. ठीक आहे. तर त्याला एवढी थंडी वाजते, तो बोलतोय मी आकडायला लागलोय, सगळं माझं नाक, माझं छाती, माझं पोट सगळं हे होतंय. तर I want to put them inside. आता तो काय झाला, पूर्णच आतमध्ये येतोय बघ. प्लीज मूव्ह असाइड, बोलतो थोडंसं बाजूला व्हा आणि मला आतमध्ये येऊ द्या. आता ते एवढंसं टेंट, त्या एवढ्याशा टेंटमध्ये उंट बसू शकतो का आणि हाही बसू शकतो का? नाही. तर त्यांना जागा कमी पडायला लागली. आता हा बिचारा बघ उठून बसला आणि ते उंट आतमध्ये शिरलं. Rahim, oh brother, move aside. आता तो परत बाजूला कोपऱ्यामध्ये सरकला. कोण? Rahim. After some time, camel, my hind legs are shivering and my tail is switching. आता माझे मागचे लेग्स, हिंड लेग्स म्हणजे मागचे पाय, माझे मागचे पाय काय होत आहेत? शिवरिंग होत आहेत. शिवरिंग होणे म्हणजे कापणे. थंडीने कापतो ना, कापरी भरते की नाही, तर थंडीने कापणे. ठीक आहे. तर कापू लागले आहेत. And my tail is switch switching म्हणजे आकडत चाललेली आहे. I want to bring them inside. मला त्यांना आतमध्ये आणायचं आहे. आता काय झालं? मास्टर गेला बाहेर, उंट आलं आतमध्ये. हम्म?
Rahim, but the tent is too but the tent is small. हे जे तंबू आहे हे खूप छोटं आहे. There is no room for the two of us. एवढंसं छोटंसं टेंट आहे, त्याच्यामध्ये आपण दोघे जणांसाठी जागा नाहीये. Camel, in that case master, why don't you go outside? मग असं आहे, आता ह्या सिच्युएशनमध्ये तू का जात नाहीयेस तंबूच्या बाहेर? Pushes Rahim out of the tent. आणि त्याला त्याने टेंटच्या बाहेर ढकलून दिलं रहीमला. कोणी? कॅमलनी. ठीक आहे. तर Rahim, what a selfish animal. Selfish म्हणजे स्वार्थी. किती स्वार्थी ॲनिमल आहे हा. ठीक आहे. Why did I let you come inside? मी तुला आतमध्ये यायलाच का दिलं, असं तो बोलला. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आपला जो धडा आहे तो झालेला आहे पूर्ण. ठीक आहे. तर आता मग इथे धड्याच्या खाली त्या लोकांनी काय दिलेले आहे? कॉपी the words, खालील शब्द पाहून लिहा. ठीक आहे. तर आता होमवर्कमध्ये काय? आउटसाइड, इनसाइड म्हणजे एक प्रकारे विरुद्ध शर्ती शब्द आहेत ते. फोर लेग्स म्हणजे पुढचे पाय, हिंड लेग्स म्हणजे मागचे पाय, बेली म्हणजे पोट, बॅक म्हणजे पाठ, हेड म्हणजे डोकं, टेल म्हणजे शेपूट, आफ्टर म्हणजे नंतर, बिफोर म्हणजे आधी. आणि हे जे इथे चित्र दिलेलं आहे, label the body parts in the picture of the camel. उंटाच्या चित्रात दिसणाऱ्या त्याच्या अवयवांची नावे इंग्रजीत लिहा. आता हे आहे हेड, हे काय आहे? नेक. ठीक आहे. हे काय आहे? फोर लेग्स नाही, हे बेली नाही, ही बेली आहे. हा, हे काय आहे? चेस्ट आहे. ठीक आहे. चेस्ट म्हणजे छाती. हे काय आहे? फोर लेग्स, ह्याला म्हणतात फोर लेग्स म्हणजे पुढचे पाय. ठीक आहे. हे आहे हिंड लेग्स, इथे दिले ना hind legs, H I N D hind legs. ठीक आहे. हे आहे टेल, टेल म्हणजे काय? शेपूट. हे आहे belly, B E L L Y, belly म्हणजे पोट. आणि हे आहे त्याचं बॅक. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपला हा जो लेसन आहे झालेला आहे पूर्ण. तर ह्याच्या खाली प्रश्नांची उत्तरे सोडवायची, ही वाली जी आहे ती, आणि ह्या कॅमल काढायचा आणि कॅमलच्या पार्टची नावं लिहायची, कारण की हे हंड्रेड पर्सेंट एक्झाममध्ये विचारतातच, त्यामुळे हे व्यवस्थितपणे करून घ्यायचे आणि सगळे स्पेलिंग सुद्धा पाठ करायचे. ओके स्टुडंट्स, तर चला मग भेटूया लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.